जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आत्मदर्शन हा आठव्या दशकातील आठवा समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. आपण कोण याची आपल्याला कल्पना नाही आणि आपण कोण इथपर्यंतचा प्रवास आत्मदर्शनाचा प्रवास आहे. चार मुक्ती सांगितल्या जातात: सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. त्यातली शेवटची मुक्ती म्हणजे खरं पाहता आत्मदर्शन आहे. आत्मतत्वाशी, आत्मस्वरूपाशी सायुज्य पावणं, एकत्व पावणं, स्वरूपाकारच होऊन जाणं. पण त्याच्या अलीकडे ज्या तीन मुक्ती आहेत त्या मुक्तींना मात्र चळण आहे, त्या मुक्तींमध्ये घट आहे, बदल आहे. सलोकता, समीपता, स्वरूपता या मुक्ती काही वाईट नाहीत, पण या मुक्तींमध्ये बदल होत जातात. सायुज्य मुक्ती तेवढी एकच सत्य आहे. या मुक्तीबद्दल आणि आत्मनिवेदन भक्तीबद्दलचा भाग आपण कालच्या निरूपणात पाहिला. आत्मनिवेदन म्हणजे खरं पाहता आपण म्हणून जे काही वेगळे आहोत ते वेगळेपण न उरणं, आपलं सर्वस्व आत्मस्वरूपामध्ये विलीन होणं. सद्गुरूंचा मुख्य उपदेश आहे तत्त्वम असी, ते ब्रह्मच तू आहेस. हा उपदेश प्रत्यक्ष आयुष्यामध्ये उतरणं म्हणजे सायुज्यता आहे. अर्थातच यासाठी आत्मनिवेदनाचा अभ्यास लागतो हे समर्थ आपल्याला सुचवत आहेत. म्हणून तर काल जिथं निरूपण संपलं ती ओवी पहा. समर्थ म्हणाले, आत्मनिवेदनाचे अंती जे का घडली अभेद भक्ती, तये नाव सायुज्य मुक्ती सत्य जाणावी. या आत्मनिवेदन भक्तीच्या अभ्यासाच्या शेवटी सायुज्यता प्राप्त होते. एकदा का सायुज्यता प्राप्त झाली की साधक कायम साधनेमध्येच आहे, कायम आत्मभावावरतीच आहे. इथे त्याच्या देहाला पाहायचं नाही बरं का. तो देह शेवटी स्थूल आहे, पंचमहाभूतांचा त्रिगुणांचा बनलेला आहे. तो देह म्हणजे मी नाहीच या बोधावरती सायुज्य मुक्ती पावलेला साधक आहे किंवा सिद्ध आहे. अशा अवस्थेमध्ये देह जरी त्याचा असला तरी तो देहावरती नाही.
आता या स्थितीमध्ये पोहोचणं इतकी सोपी गोष्ट नाही. यासाठी काही प्रक्रिया आवश्यक आहे. जसं आपण पाहिलं की आत्मनिवेदन होणं म्हणजे आपण कोण आहे याच्या स्मरणामध्ये आपण असणं आणि आपण जे नाही त्याचं पूर्णपणे विस्मरण असणं. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास देहबुद्धीचा विसर पण आत्मबुद्धीच्या ठिकाणी जागृतपण अशी आत्मनिवेदन भक्ती आहे. आता भक्ती प्रकार कोणताही असला तरी त्याचं पर्यवसान या अवस्थेत होणं अपेक्षित आहे, हेही आपण काल पाहिलं. अर्थातच ही गोष्ट अभ्यासाला निर्देशित करते. जसं की समजा एखादा विद्यार्थी परीक्षेसाठी तयारी करत आहे. आता अभ्यासाची ज्याला सवय आहे तो काय करेल? तो उठता बसता झोपता खाता पिता सर्व वेळी त्या अभ्यासाच्याच विचारात राहील, कारण अभ्यास करणं हा त्याच्या जीवनाचा भाग बनलेला आहे. तो जरी मित्रांशी बोलत असला, आलेल्या नातेवाईकांशी बोलत असला, जरी जेवत असला तरी त्याचा अभ्यासाचा अनुसंधान तुटत नाही. त्याला जरा मोकळा वेळ मिळाला की तो पुस्तक उघडेल, वही उघडेल किंवा त्याचं त्याचं अभ्यासाचं साहित्य घेईल आणि अभ्यासामध्ये बुडून जाईल. तसंच साधकाच्या बाबतीत घडायला पाहिजे. ही प्रक्रिया अत्यंत आवश्यक आहे की जीवन सर्व बाजूंनी साधनेमध्ये बुडलं असलं पाहिजे. आता हे घडणार कसं याचाही विचार करायला हवा. मग आपण याच विद्यार्थ्याचं उदाहरण पाहूया. इतर विद्यार्थी कसाही अभ्यास करतायत, पण हा हुशार विद्यार्थी अभ्यासामध्ये बुडून आहे. असं का बरं झालं असेल? एक तर संस्कार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं त्याला आतून पटलेलं आहे की अभ्यास करणं किती महत्त्वाचं आहे. मला अशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे आणि पुढे जाऊन हे शिकायचं आहे याबद्दलचा त्याचा निश्चय. या गोष्टी एकत्र आल्यानंतर मग त्याच्याकडून अभ्यास घडतो. आता या सर्व गोष्टीसुद्धा एकत्रितपणे केव्हा दिसून येतील? जेव्हा त्या पद्धतीचं पोषक वातावरण असेल. घरामध्ये आई वडील आहेत, आई वडिलांचा अभ्यास तो पाहत आहे किंवा अभ्यास करून आई वडील मोठे झालेले तो पाहत आहे. आई वडिलांकडून नकळतपणे अभ्यासाचे संस्कार त्याच्यामध्ये आलेले आहेत. शिवाय त्याला लाभलेली संगती, कशा पद्धतीचे मित्र, कशा पद्धतीच्या मैत्रिणी आयुष्यात आहेत ज्या अभ्यासामध्येच गर्क आहेत. आता हे सगळं वातावरण एकत्रितपणे असेल, शिवाय स्वतःचा जर निश्चय असेल की मला याच पद्धतीनं अभ्यासाच्या मार्गानं जाऊन यश प्राप्त करायचं आहे, तर मग विद्यार्थी अभ्यासू बनेल.
परमार्थातही अशीच गोष्ट आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आठवून पहा. अगदी लहान वयातच त्यांना सद्गुरूंबद्दल ओढ निर्माण झाली. ज्या ब्रह्मज्ञानाबद्दल त्यांना जिज्ञासा होती, ज्या ब्रह्मज्ञानाबद्दल त्यांनी ऐकलेलं होतं, अनेक साधू लोकांची कीर्तनं ऐकली, प्रवचनं ऐकली, ब्रह्मज्ञानाविषयी वाचन केलं, चिंतन मनन केलं. हे ब्रह्मज्ञान प्रत्यक्ष कोणाला असेल अशी व्यक्ती आपल्याला भेटेल का? बरं, ते ब्रह्मज्ञान मला त्या व्यक्तीपासून प्राप्त होईल का? अशा पद्धतीची तीव्र जिज्ञासा उत्पन्न झाली, प्रखर मुमुक्षत्व आलं आणि मग ते सद्गुरू शोधार्थ बाहेर पडले. आता हे घडलं कशामुळं? अर्थातच त्या पद्धतीच्या निश्चयामुळं की मला सद्गुरू हवेत, मला भगवंत हवा आहे. हा निश्चयच त्या ठिकाणी नसता तर पुढे काहीच घडलं नसतं. त्यामुळं पहिली गोष्ट म्हणजे जर काही आवश्यक असेल तर संत संगती, पण ती घडण्यासाठी आधी निश्चयसुद्धा असावा लागतो. समर्थ म्हणतायत, या आत्मनिवेदन भक्तीच्या शेवटी साधकाला अभेद भक्ती प्राप्त होते. म्हणजे आता तिथे अभेद आला, देव आणि भक्त यातला भेद उरला नाही, दोघे एकच झाले आणि हीच सायुज्य मुक्ती. पण हे घडण्यासाठी त्या मार्गावरून चाललं पाहिजे. त्या मार्गावरून चालण्यासाठी तो मार्ग आधी आपल्याला मिळाला पाहिजे. तो मिळण्यासाठी तसा संत भेटला पाहिजे. तो भेटण्यासाठी तशा पद्धतीचं मुमुक्षत्व पाहिजे, तशा पद्धतीचा निश्चय पाहिजे, तशा पद्धतीचे संस्कार पाहिजेत. हीच गोष्ट समर्थ पुढे सांगतायत. ते म्हणतात, जो संतास शरण गेला अद्वैत निरूपणे बोधला, मग जरी वेगळा केला तरी होणार नाही. या सायुज्यतेच्या अवस्थेमध्ये साधक निश्चितपणे जाईल, अभेद भक्तीही प्राप्त करेल, आत्मनिवेदन भक्ती अगदी त्याची परिपूर्णतेला पोहोचेल. पण त्यासाठी त्याला आधी संताला शरण जावं लागेल. म्हणजेच समर्थांना इथे सुचवायचं आहे, सद्गुरूंना शरण जावं लागेल. आणि जे खरे सद्गुरू असतात, खरे असा शब्द वापरलाय बरं का, कारण गुरु कोणकोणत्या प्रकारचे असतात याचं विवरण समर्थांनी पूर्वी केलेलं आहे. जे मोक्षपदाला नेतात, जे सायुज्य मुक्तीपर्यंत नेतात, तेच सद्गुरू असतात, हे स्पष्टपणे समर्थांनी पूर्वीच मांडलेलं आहे. त्यामुळं असे जे सद्गुरू असतात ते अद्वैत निरूपणाशिवाय अन्य कोणताही उपदेश करत नाहीत.
लोकांचे व्यावहारिक प्रश्न सोडवणे, त्यांची आजारपणे दूर करणे, मग अमुक एक मंत्र ही समस्या सुटण्यासाठी, अमुक एक अंगाऱ्याची पुडी ती समस्या सुटण्यासाठी, हे काम सद्गुरूंचं नाही. खरा सद्गुरू अद्वैत निरूपण करतो. अद्वैत म्हणजे द्वैत नसणं. द्वैत आहे जीव आणि शिवाचं, ते द्वैत नसणं म्हणजे अद्वैत, आणि त्या अद्वैताबद्दल विवरण करणं म्हणजे अद्वैत निरूपण. मुख्य शिष्याला हे सांगणं की तू जीव नाही आहेस, तूच खरं म्हणजे शिवरूप आहेस, हेच अद्वैत निरूपण आहे. आणि मग हे शिष्याला पटावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारे तेच सांगणं हेही अद्वैत निरूपणच आहे. समर्थ म्हणतायत, आधी अशा सद्गुरूंना शरण जाणं आवश्यक आहे. शरण गेल्यानंतर त्या शरणागत बुद्धीनंच अद्वैत निरूपण श्रवण करणं गरजेचं आहे, तर त्या निरूपणातून बोध होईल. व्यवहारात आपण म्हणत नाही का, मी इतकी वर्ष त्याला सांगतोय व्यसन सोड, पण तो सोडत नाही, शेवटी आजारपण आलं आणि आता त्यानं माझं ऐकलं. मग यापूर्वीसुद्धा तो ऐकत होताच की, आपली वाक्य त्याच्या कानावरती पडतच होती, तो मानही डोलवत होता, पण प्रत्यक्ष ऐकत नव्हता. जे ऐकलेलं आहे ते जीवनात उतरवून, त्या मार्गानं जाऊन, ते कृतीत उतरवून त्या मार्गाचा अनुभव घेत नव्हता. हे सगळं होणं म्हणजे अद्वैत निरूपणी बोधलं जाणं. अन्यथा प्रवचन निरूपण तर कानावरती येतच आहेत. अनेक वर्ष आपण ऐकतो आहे, अनेक वर्ष साधूंचा सहवासही करतो आहे, पण म्हणून अद्वैत निरूपण बोधलं गेलेलंच आहे असं नाही. त्या निरूपणातून जो उपदेश सद्गुरू करत आहेत तो अंतःकरणावरती बिंबला पाहिजे, सखोल वृत्तीमध्ये उतरला पाहिजे. असा वृत्तीत उतरला की साधक आपोआप त्या मार्गावरून वाटचाल करू लागतो. गुरुदेव रानडेंचं आपण उदाहरण पाहूया. ध्यानाला बसायची त्यांची एक वेळ ठरलेली असायची, ती वेळ त्यांनी कदापि चुकवली नाही. आता असं साधक केव्हा करेल? जेव्हा त्या गोष्टीबद्दल अत्यंत निष्ठा, प्रचंड आस्था असेल तेव्हाच. आज काय बिघडतंय, आज हे करूया ते करूया, अमुक भेटायला आलेत, आज ध्यानाची वेळ बदलली तरी चालेल, ध्यानाबद्दलचा असा उथळ विचार त्यांच्या ठिकाणी नव्हता. हे गांभीर्य होतं कारण त्याची तेवढी निकड होती म्हणून, गरज होती म्हणून, सद्गुरूंचं अद्वैत निरूपण बोधलं गेलेलं होतं म्हणून. कितीही मोठी व्यक्ती त्यांना जर ध्यानाच्या वेळी भेटायला आली तर ते त्या व्यक्तीला भेटत नसत, आधी ध्यानाची बैठक करत आणि मग भेट घेत असत.
सद्गुरू जे अद्वैत निरूपण करत आहेत ते जर वृत्तीमध्ये उतरलं, अंतःकरणावरती बिंबलं गेलं तर अशा पद्धतीचं वर्तन साधकाकडून होतं. आणि मग कालांतरानं हेच सद्गुरूंचं अद्वैत निरूपण त्याच्या वृत्तीवरती आरूढ होतं. आपल्या वृत्तींवरती विषय आरूढ आहेत आणि अद्वैत निरूपण आरूढ असणं म्हणजे काय कल्पना करून पहा. अशी व्यक्ती मग आत्मभावामध्येच राहते. आता खऱ्या अर्थानं तो शिष्य, तो साधक अद्वैत निरूपणानं बोधला गेला. समर्थ म्हणतायत, मग जरी वेगळा केला तरी होणार नाही. तो मुंगळा असतो पहा, गुळाच्या ढेपेला डसतो, त्या गोडीमध्ये स्वतःचं देहभान हरवतो. त्याला जर तोडून काढला तर मरतो, पण आपलं गुळात घुसवलेलं तोंड तो बाहेर काढत नाही. समर्थ म्हणतायत, असा अद्वैत निरूपणानं बोधला गेलेला, संतांना शरण जाऊन साधनेमध्ये रत झालेला साधक वेगळा केला तरी वेगळा होत नाही. कशातून? आपल्या आत्मभावातून, आपल्या स्वरूपबोधातून, आपल्या सोहमभावातून. नदी मिळाली सागरी, ते निवडावी कोणे परी, लोह सोने होता माघारी काळी मानये. नदीमध्ये जे पाणी मिळून जातं ते नदीच होतं. मग ते कसंही असो, पवित्र असो, अपवित्र असो किंवा कसंही. आता एकदा ते पाणी नदीमध्ये मिळालं की ते नदीच होऊन गेलं. त्या नदीतील पाणी जर आपण भांड्यामध्ये काढलं तर जे दूषित पाणी नदीमध्ये मिळालेलं होतं ते अमुक आहे असं दाखवता येत नाही. आता जी काही आहे ती सर्व एक नदीच आहे. समर्थ म्हणतायत, लोखंडाला परीस लावला की त्याचं सोनं होतं आणि मग त्याला पुन्हा काळीमा येत नाही. काळीमा येईल तो लोखंडाला. आता जे सोनं झालं ते सोनंच झालं. तसं जो संतांना शरण जातो, अद्वैत निरूपणानं बोधला जातो, तो आता आत्मभावामध्ये स्थिर झाला. त्याला देहबुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न जरी केला तरी तो येणार नाही. श्री महाराजांच्या चरित्रातील एक गोष्ट, श्री महाराजांना त्यांच्या बालपणाबद्दल प्रश्न विचारले तेव्हा श्री महाराज सहज बोलता बोलता म्हणाले की तुम्हाला देहबुद्धीतून आत्मबुद्धीत जाणं जितकं कठीण आहे तितकंच मला आत्मबुद्धीतून देहबुद्धीत जाणं कठीण आहे.
श्री महाराज काही साधकावस्थेमध्ये नाहीत. श्री महाराज म्हणजे चालतं बोलतं ब्रह्मच. पण कसं पहा, ते म्हणतायत देहबुद्धीमध्ये जाणं कठीण आहे. श्री महाराजांच्या आईने देह ठेवला. श्री महाराजांना अपार दुःख झालं. अर्थातच त्यांच्या देहापर्यंत ते झालं. आतमध्ये ते स्वरूपाच्या ठिकाणी आनंदातच होते. आईचं कलेवर मांडीवरती घेऊन आई तू गेलीस असं श्री महाराज तिला म्हणाले आणि त्यांच्या मुखातून नकळतपणे अभंग बाहेर आले. त्यातल्या एका अभंगाच्या शेवटी ते म्हणतात, दास दुःखी देहधारी अंतरी आनंदाच्या लहरी. जो आत्मभावामध्ये एकदा गेला तो पुन्हा बाहेर येणं शक्य नाही. समर्थ आपल्याला हेच सांगतायत की जो असा आत्मबुद्धीमध्ये स्थिर झाला त्याला आता वेगळं करू म्हटलं तरी तो वेगळा होत नाही. नदी आणि नाला जसा एकच होऊन जातो तसा तो स्वरूपामध्ये सामावून जातो. तैसा भगवंती मिळाला तो नवचे वेगळा केला, देव भक्त आपण झाला विभक्त नव्हे. पूर्णपणे समरसता, एकरूपता, आता तिथे भेदच नाही. देव आणि भक्त एकमेकामध्ये एकमेकात मिसळून गेले. देव भक्त दोन्ही एक, ज्यासी कळला विवेक, साधुजनी मोक्षदायक तोची जाणावा. हाच खरा मोक्ष. पण समर्थ इथे विवेक हा शब्द वापरतात. शेवटी देव आणि भक्ताचं एकत्व विवेकानं सांभाळावं लागतं. देवाशी समरसता केली तर व्यवहार करता येणार नाही, कारण त्या निर्विकल्प समाधी अवस्थेमध्ये देह काहीही करू शकत नाही. जेव्हा समाधी अवस्थेतून खाली साधक येतो त्यावेळी त्याला आपलं एकत्व म्हणजे आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी असलेलं एकत्व विवेकानंच बाळगावं लागतं, निश्चयानं सांभाळावं लागतं. म्हणून तर ज्ञान हे निश्चयात्मक आहे. समर्थ म्हणतायत, हे जे देव आणि भक्ताचं एकत्व आहे हे ज्याला विवेकानं समजतं, म्हणजेच विवेकानं हे जो ज्ञान दृढ धरून ठेवतो असा साधू मोक्षदायक ठरतो. म्हणजे आशापाशी गेल्यानंतर मोक्षप्राप्ती होईल, कारण अर्थातच त्याला स्वतःला ती झालेली आहे. आता असो हे बोलणे, देव पहावा भक्तपणे, तेणे त्याचे ऐश्वर्य बाणे तत्काळ अंगी.
भक्त होऊन देवाला पाहावं असा अर्थ इथे नाही, तर देव पाहायचा असेल तर भक्तपणे पाहावा. याचा अर्थ एकरूप होऊनच पाहावा, म्हणजेच देवच होऊन देवाला पाहावं. आपण पारायणे केली, तीर्थयात्रा केल्या, घरातल्या देवांची पूजा केली, देवांचे उत्सव साजरे केले म्हणजे आपण भक्त झालो असे आपले समज असतात. समर्थांच्या दृष्टीनं भक्त तो आहे जो कदापि विभक्त नाही, म्हणजेच जो स्वरूपाच्या ठिकाणी निश्चयानं स्थिर आहे. अशा भक्तीच्या अवस्थेतच देवाला पाहावं, म्हणजेच देवस्वरूप होऊनच देवाला पाहावं. त्यानं काय होईल? समर्थ म्हणतायत, तेणे त्याचे ऐश्वर्य बाणे तत्काळ अंगी. भगवंताचं जे ऐश्वर्य आहे ते आपल्याला प्राप्त होईल. म्हणजे संपत्ती नव्हे, भगवंताचं ऐश्वर्य हे गुणात्मक आहे. गुण आहेत भगवंताचे, ते साधकाला प्राप्त होतील. या उत्तम गुणांचा उल्लेख भगवान गीतेमध्ये करतात. अमानित्व असणं, अदंभित्व असणं, अहिंसा, क्षांती, आर्जव, आचार्योपासन, शौच, स्थैर्य, आत्मविनिग्रह असे अनेक गुण आहेत. इंद्रिय संयम आहे, वैराग्य आहे. किती म्हणून सांगावं. अशी व्यक्ती आत बाहेर पूर्णपणे शांत असते. धरे सारखी ज्या वसे नित्य शांती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती, असं आपण श्री महाराजांबद्दल म्हणतो पहा. तसंच अशा व्यक्तीपाशी अभिमान औषधाला सुद्धा सापडत नाही. पराकोटीची शांती, निर्मळता, आर्जव, भक्तिप्रेम यांनी ही व्यक्ती ओथंबलेली असते. हे भगवंताचे गुण आहेत. या गुणांनीच त्याचं ऐश्वर्य प्रगट होतं आणि हे गुण प्राप्त होणं म्हणजेच भगवंताचं ऐश्वर्य प्राप्त होणं. समर्थ म्हणतायत, संतांच्या सद्गुरूंच्या कृपेनं जी अभेद भक्ती प्राप्त होते, जे देवाभक्ताचं ऐक्य होतं, जी स्वरूपस्थिती प्राप्त होते, त्याबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे. तो अनुभव प्रत्यक्ष देवच होऊन घेण्याचा आहे. देव पहावा भक्तपणे. अशानं त्या देवाचं ऐश्वर्य गुणरूपानं त्या महात्म्याला प्राप्त होतं. आता इथून पुढचा भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.